आपण पाहत आहे TV Marathi 24 news. आजची मोठी बातमी. मजदुरांचा आक्रोश आता रस्त्यावर, चिमणीखाली पेटलं संतापाचं आंदोलन. अचलपूर शहरातील फिनले मिलमध्ये काम करणाऱ्या शेकडो कामगारांची वेदना आता उफाळून आली आहे. महिन्यांपासून थांबलेलं वेतन, रोजचा वाढणारा आर्थिक संघर्ष आणि बेबंद झालेलं प्रशासन या साऱ्याचा उद्रेक आज चिमणी भागात पाहायला मिळाला. मिल मजूर संघटनेच्या नेतृत्वाखाली कामगारांनी जोरदार निदर्शने केली, घोषणा दिल्या आणि आपला आक्रोश व्यक्त केला. कामगार सांगतात, महिन्यांपासून पगार थांबलेला आहे. अनेकदा विनंती करूनही ना अधिकारी ऐकतात ना मिलचं व्यवस्थापन. कित्येक कामगार आत्महत्या करण्याच्या टोकापर्यंत पोहोचले आहेत, पण तरीही प्रशासन शांत. कामगारांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, आता आम्ही थांबणार नाही. जर आमचा पगार लवकर दिला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करू. ही फक्त मजुरांची लढाई नाही, ही आमच्या कुटुंबांच्या जगण्याची लढाई आहे. कामगार संघाचे नेते सांगतात, वारंवार आश्वासन देऊन आम्हाला फसवले गेले, पण आता पुरे झाले. सरकारने तातडीने हस्तक्षेप करून वेतन दिलं नाही तर संपूर्ण शहरात आंदोलन पेटेल. पण इथे एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. भाजपचे मोठे नेते चंद्रशेखर बावनकुळे, माजी खासदार नवनीत राणा यांच्यासह इतर भाजपा नेत्यांनी वस्त्रोद्योग मंत्रालयाचं पत्र आणून आंदोलन स्थगित केलं होतं. पण त्या आश्वासनांचं पुढं काय झालं? विधानसभा निवडणुकीत धर्माच्या नावावर मते मागितली, पण बेरोजगारांच्या वेदनांकडे कुणीही पाहिलं नाही. देशात विकास आणि रोजगाराच्या गप्पा मारणाऱ्या भाजप सरकारनं अचलपूरसारख्या औद्योगिक शहरात finlay mill बंद करून बेरोजगारी वाढवण्याचं काम का केलं? अचलपूरचे आमदार प्रवीण तायडे निवडून आले, पण अजूनही फिनले मिलसाठी त्यांनी काय ठोस पावलं उचललीत? पालिका आणि प्रशासनात बसणारे जबाबदार पदाधिकारी केवळ आपल्या फायद्यासाठी काम करतायत का? कामगार, बेरोजगार तरुण यांच्यासाठी वेळ नाही. कामगार संघटनेनं सरकारकडे मागणी केली आहे, आत्महत्या केलेल्या कामगार कुटुंबियांना त्वरित आर्थिक मदत द्यावी आणि फिनले मिलच्या व्यवस्थापनावर गुन्हे दाखल करावेत. या आंदोलनाची दिशा पुढे काय असेल हे वेळच ठरवेल. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, फिनले मिलमधील मजुरांचा आवाज आता संपूर्ण अचलपुरात घुमतोय. TV Marathi 24 news.